पायल लाजेने स्तब्ध उभी होती. राहुलने साडी काढल्यानंतर तिची ती गोरी कांती तो डोळ्यांनी न्याहाळत होता. पायलची उंची चांगल्या प्रकारे होती. त्यात पायलची सडपातळ कंबर. तिचं शरीर आकर्षक होतं. राहुलची नजर आता पायलच्या कंबरवरून आता थोडी वर गेली. पायलवर ग्रे कलरचं डिझायनर ब्लाऊज अजूनच उठून दिसत होतं. एखाद्या मुलीचा बॉडी शेप जसा असायला पाहिजे अगदी तसा शेप पायलचा होता. राहुल पायलला असं पाहिल्यानंतर पाहतच होता. राहुलला पायलला असं बघून जवळ घ्यावंसं वाटत होतं. त्याने अलगद पायलची कंबर पकडली आणि जवळ ओढलं. त्या रूममधलं वातावरण शांत होतं. कोणताच संवाद नव्हता. संवाद होता तो फक्त त्या दोन मनांचा. पायल आणि राहुल मधलं अंतर आता कमी झालं होतं. पायलचे ते एकदम गुलाबी नाजूक मुलायम ओठ जसे राहुलला आमंत्रण देतच होते. तो तिच्या त्या रसाळ ओठांचे सौंदर्य डोळ्यांनी पित होता. आता त्याला स्वतःवर आवर घालणं कठीण झालं होतं. राहुल, राहुल, काय करतोय तू? चल उठ ना, तयारी करून घे. सगळे तयार व्हायला गेले, पायल म्हणाली. हो हो, होतो मी तयार. जा आधी तू तयार हो. तुलाच उशीर लागेल तयार व्हायला. मी तर काय 5 मिनिटात तयार होतो, राहुल म्हणाला. राहुल आणि पायलचं लव्ह मॅरेज होतं. राहुल आणि पायलच्या लग्नाला जेमतेम 2 दिवस झाले होते. आज ते दोघे फॅमिलीसोबत बाहेर जाणार होते. त्यामुळे आज पायलची सकाळपासूनच कामाची लगबग सुरू होती. राहुलसोबत तेवढं बोलून पायल रूममध्ये आली. आज ती लग्नानंतर पहिल्यांदा फॅमिलीसोबत बाहेर जाणार होती. त्यामुळे तिला थोडा उत्साह होता. त्यामुळे आज कोणती साडी नेसायची ती विचारच करत होती. विचार करतानाच तिने कपाट उघडलं. उघडल्या उघडल्या समोर साड्याच साड्या तिला दिसल्या. त्या साड्यांमधून ती अजूनच कन्फ्यूज झाली. लग्नाच्या 2 दिवसांमध्ये ट्रेडिशनल साडीच घातल्या, आज डिझायनर साडी घालते असं म्हणून तिने एक छानशी साडी विथ डिझायनर ब्लाऊज अशी ग्रे कलरची साडी काढली. साडी एकदम सिंपल होती. त्यावरचं ब्लाऊज डिझायनर होतं. तिने तयार व्हायला सुरुवात केली. साडी अगदी छान होती, पायलच्या आवडीची, पण तिला तयार होताना ब्लाऊज चांगलंच त्रास देत होतं.
ब्लाऊजच्या हुक्स बॅक साईडला असल्या कारणाने तिला त्या लावणं जमतच नव्हतं. पण पायलचा प्रयत्न सुरूच होता. आता 10 मिनिट होऊन गेले होते. पायलचा हात दुखायला लागला होता. ती मागे हात नेत होती, पण त्या हुक्स लागत नव्हत्या आणि हात दुखत असल्या कारणाने ती कंटाळून गेली होती. दुसरी साडी घालायची का असा प्रश्न तिने स्वतःलाच केला. तिने लगेच कपाटामधून दुसरी साडी काढली, पण अजूनपर्यंत तिने कपाटात सामान सेट केला नसल्यामुळे त्या साडीवरचं तिला ब्लाऊज काही केल्या दिसत नव्हतं. नाईलाजाने तिने तीच ग्रे कलरची साडी घालणं भाग पडत होतं. तिने तिचा प्रयत्न परत सुरू केला, पण तिला त्या हुक्स लावणं जवळपास अशक्यच होतं. तिने रूममधूनच तिच्या सासूबाईंना आवाज दिला, आई, आई. काय म्हणतेस? आई नाही पायल इथे, राहुल म्हणाला. अरे आईंना पाठव ना, मला थोडं काम आहे. अगं आई नाही इथे, सांग ना काय म्हणत होतीस, राहुल म्हणाला. तेवढ्यात चला झालं का तयार सगळे? बाहेरून पायलला आवाज आला. तसाच राहुलसुद्धा अगदी खडबडून उठला आणि रूमजवळ आला. पायल दार उघड, मला तयारी करायची आहे. हो 5 मिनिट. पायल अगं केव्हाचं दार बंद केलंय तू, इतका वेळ लागतो का तयार व्हायला? राहुल म्हणाला. अरे साडी नेसते मी. पायल जरा पटकन आवर तुझं, मला तयार व्हायचं आहे अजून, बाबा ओरडतील, राहुल म्हणाला. पायल अजूनही प्रयत्न करत होती, पण तिला आता त्या हुक्स लावणं अशक्यच होत होतं. पायल आवर तुझं लवकर, मी 5 मिनिटं आत येतो, असं बोलून तो तिथून निघून गेला. काही वेळानंतर, पायल तू दार उघडलंच नाहीस अजून, राहुल म्हणाला. मला आधी सांग, रूमजवळ कुणी आहे का? नाही, मी एकटाच आहे, राहुल म्हणाला. पायलने अंगावर साडी गुंडाळली आणि थोडंच दार उघडलं. राहुल आतमध्ये आला तसं तिने रूमचं दार बंद केलं. पायल काय आहे हे? तू अजूनपर्यंत तयार का नाही झाली आणि ही साडी अशी का गुंडाळली? माझं ब्लाऊज, पायल राहुलला सांगताना अडखळत होती. काय काय झालं तुझ्या ब्लाऊजला? राहुल म्हणाला. माझ्या ब्लाऊजच्या हुक्स बॅक साईडला आहेत, पायल म्हणाली. पायलची नजर खाली होती. ती राहुलला सांगताना सुद्धा लाजत होती. मग? राहुल म्हणाला. मला त्या लावताच येत नाही आहेत. मी खूप वेळचा प्रयत्न करत आहे, पण मी आईंना आवाज पण दिला होता ना, पण त्या इथे नव्हत्या. हो हो, आई नव्हती तेव्हा इथे, राहुल म्हणाला. मग मला आवाज का नाही दिला? राहुल जरा मस्करी करतच बोलला. पायल लाजत होती. तिला राहुलच्या डोळ्यात बघण्याची हिंमत नव्हती.
तिची नजर खाली होती. ती लाजत लाजतच राहुलला बोलली, दे ना मग आता लावून. तू ती साडी तुझ्या वेगळी करशील तर मला हुक्स दिसतील ना, राहुल म्हणाला. नाही नको, दिसतं ना तसंच, पायल म्हणाली. राहुल पायलच्या जवळ आला. त्याने पायलने गुंडाळून घेतलेली साडी काढली. पायलने राहुलचा हात पकडला. नको ना, पायल म्हणाली. थांब, राहुल तिला म्हणाला. पायल लाजेने स्तब्ध उभी होती. राहुलने साडी काढल्यानंतर तिची ती गोरी कांती तो डोळ्यांनी न्याहाळत होता. पायलची उंची चांगल्या प्रकारे होती. त्यात पायलची सडपातळ कंबर, तिचं शरीर आकर्षक होतं. राहुलची नजर आता पायलच्या कंबरवरून आता थोडं वर गेली. पायलवर ग्रे कलरचं डिझायनर ब्लाऊज अजूनच उठून दिसत होतं. एखाद्या मुलीचा बॉडी शेप जसा असायला पाहिजे अगदी तसा शेप पायलचा होता. राहुल पायलला असं पहिल्यांदाच पाहत होता. राहुलला पायलला असं बघून जवळ घ्यावं वाटत होतं. त्याने अलगद पायलची कंबर पकडली आणि जवळ ओढलं. त्या रूममधलं वातावरण शांत होतं. कोणताच संवाद नव्हता. संवाद होता तो फक्त त्या दोन मनांचा. पायल आणि राहुलमधलं अंतर आता कमी झालं होतं. पायलचे ते एकदम गुलाबी नाजूक मुलायम ओठ जसे राहुलला आमंत्रणच देत होते. तो तिच्या त्या रसाळ ओठांचे सौंदर्य डोळ्यांनी पित होता. आता त्याला स्वतःवर आवर घालणं कठीण झालं आणि त्याने पायलच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले. चातक पक्षी जसा पहिल्या पावसाचा आनंद घेतो तसा राहुल पायलच्या ओठांचा गोडी चाखत होता आणि मन तृप्त करत होता. पायलने तिचे डोळे घट्ट बंद करून घेतले होते. एखाद्या खूप दिवसानंतरच्या भुकेनंतर मनुष्याची अवस्था व्हावी, राहुल अगदी तसाच पायलच्या ओठांवर तुटून पडला होता. राहुल पायलला धुंद होऊन किस करत होता. पायलला वेदना होत होत्या. ती मागे सरकली, पण राहुल तिला कसंच सोडत नव्हता. त्याने तिला घट्ट पकडून ठेवलं आणि अजून जवळ ओढलं. त्याने झटक्याने जवळ ओढलं, त्यामुळे पायलचं शरीर राहुलला टच होत होतं. आता राहुलला संयम बाळगणंच कठीण झालं होतं. पुढील कथा बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन भागाच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.